तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर ई पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांसाठी का महत्त्वाची याविषयीची माहिती आज आपण बघणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला, तर ई पीक पाहणी, तर ही जी ई पीक पाहणी आहे ती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ही ई पीक पाहणी जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला शासनाकडून मिळणारा पीक विमा व त्यावरील अनुदान हे मिळणार नाही. यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करणं हे महत्त्वाचं आहे. तर ई पीक पाहणी कुठून करायची? तर ही ई पीक पाहणी तुम्ही ई पीक पाहणी डी सी एस या ॲप्लिकेशनहून तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून तुम्ही करू शकता. तर ही ई पीक पाहणी करणं एकदम सोपं आहे. यामध्ये तुम्हाला लागणारी माहिती, यामध्ये तुम्हाला तुमचा mobile number, O T P generated, त्याचबरोबर तुमचा आधार नंबर, तुमचा सातबारा. कारण ही जी ई पीक पाहणी आहे या ई पीक पाहणीमध्ये तुमचे जे पीक आहेत त्याची नोंदणी ही तुमच्या सातबाऱ्यावरती होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सातबारा हा देखील ई पीक पाहणी करताना महत्त्वाचा आहे. ई पीक पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा अनुदान हे त्यांना मिळण्यास पुढील जी प्रोसेस आहे ती सुलभ होते आणि ई पीक पाहणी केल्याच्यानंतर शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते त्वरित मिळतं. कारण ई पीक पाहणी करताना आपल्या पिकाची जी सध्या स्थिती आहे की ज्यामध्ये नुकसान झालेले असेल, विमा असेल, याविषयीची अपडेट ही शासनापर्यंत ई पीक पाहणीच्या माध्यमातून पोहोचते आणि त्यामुळे शासनाला या पीक विमा असेल किंवा पीक नुकसान असेल याची जी मदत आहे, याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना देण्यास सुलभ होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या ई पीक पाहणीचा खूप फायदा होतो. आता सध्या ई पीक पाहणी करणं सुरू आहे. तुम्ही देखील अद्याप ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्ही देखील ही ई पीक पाहणी करा. ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची याविषयीची माहिती तुमच्या जवळील सी एस सी केंद्रावरील जो ऑपरेटर असेल त्याच्याकडून तुम्ही अद्ययावत करू शकता आणि त-, त्याच्या सांगण्याप्रमाणे ई पीक पाहणी तुम्ही करू शकता. ई पीक पाहणी करताना तुम्हाला जे तुमच्या पिकाचे फोटो अपलोड करावे लागतात तर ते फोटो कसे अपलोड करायचे व अपलोड करताना देखील काय माहिती तुम्हाला यामध्ये द्यायची आहे त्याविषयीची माहिती ही तुम्हाला तो सविस्तर सांगेल. तुम्ही इतरत्र पाहून ई पीक पाहणी करू शकता. जर ती माहिती बरोबर असेल तरच तुम्ही ती ई पीक पाहणी करा, कारण ई पीक पाहणी अशा प्रकारचा पाया आहे, अशा प्रकारची पोस-, प्रोसेस आहे की ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर जर तुमची माहिती, तुमच्या पिकासंबंधीची माहिती ही बरोबर शासनाकडे गेली तरच तुम्हाला पुढील पीक विमा अनुदान हे मिळतं. जर पी ई पीक पाहणी करताना जर तुमच्याकडून चुकीची माहिती कोणती दिल्या गेली तर तुम्हाला ई पीक पाहणीची जी रक्कम आहे, सॉरी ई पीक पाहणी झाल्यानंतरची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट होणार नाही व जे पीक विमा अनुदान आहे, नुकसान भरपाई आहे ती तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी करताना योग्य त्या व्यक्तीकडून ई पीक पाहणीची माहिती घ्या आणि योग्य त्या पद्धतीने तुमच्या मोबाईलमधील ॲप्लिकेशनवरून ही ई पीक पाहणी पूर्ण, म, पूर्ण करा. ही ई पीक पाहणी पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला खूप सारे फायदे याचे होतात. आणि जर तुम्ही ई पीक पाहणीची मुदत आलेली आहे आणि अद्यापही तुम्ही जरी पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला पीक विमा अनुदान हे मिळणार नाही व अतिवृष्टीची जी मदत आहे ती देखील तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे, बंधनकारक आहे. ई पीक पाहणी केल्यासच ऑनलाईन सर्व डेटा हा शासनाकडे तुमच्या पिकासंबंधीचा तयार होतो आणि तो त्यांच्याकडे पोहोचल्याच्या नंतर तिथून पुढची प्रोसेस कंप्लीट होऊन तुम्हाला याचा लाभ हा नक्कीच मिळतो. त्यामुळे ई पीक पाहणी ही खूप महत्त्वाची आहे. योग्य ठिकाणाहून माहिती घेऊन ही पीक पाहणी पूर्ण करा, योग्य वेळेत ही पीक पाहणी पूर्ण करा आणि योग्य ॲप्लिकेशनहून ही ई पीक पाहणी पूर्ण करा. त्यामुळे ई पीक पाहणी तुम्ही नक्कीच करा, कारण ही खूप शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. तर ही होती ई पीक पाहणी का शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे याविषयीची माहिती.